मित्रांनो, जेव्हा दोन घटना एका पाठोपाठ एक अशा क्रमाने घडतात, म्हणजे पहिली घटना संपली की दुसरी घटना लगेच सुरू होते, तर ती गोष्ट सांगताना आपण as soon ॲजचा वापर करू शकतो, नो सुनर दॅनचा वापर करू शकतो किंवा Hardly when याचा वापर करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण as soon ॲजचा वापर कसा केला जातो ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण एक उदाहरण बघूया. जसं उंदराने मांजराला पाहिलं ते दूर पळून गेले, म्हणजे दोन घटना एका पाठोपाठ झाल्यात. उंदराने मांजराला पाहिलं आणि ते दूर पळून गेले, म्हणजे the rat saw the cat, they ran away. म्हणजे पहिली घटना आहे the rat saw the cat, उंदराने मांजराला पाहिले, आणि त्याच्यानंतर झालेली लगेच दुसरी घटना आहे की ते दूर पळून गेले, they ran away. तर as soon ॲजचा वापर करून हे वाक्य आपण असं बोलू शकतो की as soon as the rat saw the cat they ran away. वाक्याची सुरुवात ही as soon ॲजने करावी आणि नंतर पहिली घटना लिहावी. म्हणजे as soon as लिहून त्याच्यानंतर पहिली घटना लिहावी, जसं as soon as the rat saw the cat, आणि त्याच्यानंतर स्वल्पविराम देऊन दुसरी घटना लिहावी, म्हणजे as soon as the rat saw the cat they ran away. दुसऱ्या वाक्यात जर at once, at that time, immediately, instantly अशा प्रकारचा शब्द असेल तर तो काढून टाकायचा किंवा अशा प्रकारचा शब्द वापरायचा नाही. At once, at that time, immediately किंवा इन्स्टंटली याचा अर्थ असा होतो की लगेचच. As soon ॲजचा वापर न करता आपण वरचं वाक्य असं म्हणू शकतो की as the rat saw the cat instantly they ran away, म्हणजे जसं मांजराने उंदराला पाहिलं लगेचच ते पळून गेले. पण आपण इथे as soon ॲजचा वापर करतोय आणि as soon ॲजचा अर्थच असा होतो की एखादी घटना ही दुसऱ्या घटनेच्या नंतर लगेच घडली, त्यामुळे आपण इमिजिएटली, इन्स्टंटली असे शब्द वापरत नाही. ओके. जसे शिक्षक वर्गात आले सर्व विद्यार्थी उभे राहिले, म्हणजे the teacher entered the class and all student stood up. पहिली घटना टीचर एंटर्ड the class आणि दुसरी घटना all students stood up. As soon as the teacher entered the class all students stood up. जसा पाऊस थांबला आम्ही खेळायला सुरुवात केली. The raining stopped immediately we started playing. The raining stopped पहिली घटना आणि दुसरी घटना immediately we started playing. As soon as the raining stopped, as soon as the raining stopped we started playing. Immediately शब्द आपण या वाक्यामध्ये घेतला नाही.
जसा पाऊस पडायला सुरुवात झाली शेतकरी खुश झाला. म्हणजे पाऊस पडल्यानंतर शेतकरी खुश झाला असं आहे. As soon as it started raining, farmer became happy. जसा मी बस स्टॉपवर पोचलो बस चालू झाली. The bus started when I reached the bus stop. म्हणजे as soon as I reached the bus stop, the bus started. आता जरा आपण वेगळं वाक्य बघूया की don't touch the wire, otherwise you will get a shock. वायरला हात लावू नको, तू वायरला हात लावलास तर तुला शॉक लागेल. As soon as you touch the wire, as soon as you touch the wire, you will get a shock. The teacher will enter the class and the children will stand up. यामध्ये दोन्हीही घटना भविष्यकाळातल्या आहेत. As soon as the teacher enters the class, the children will stand up. आता याच्यामध्ये as soon as सोबत आपण फ्युचर टेन्सचं वाक्य लिहित नाही. जर as soon as सोबत फ्युचर टेन्सचं वाक्य येणार असेल तर ते आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्येच लिहितो. The children went home as the exam was over. ही वाक्य जरा वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलीत कारण तुम्हाला ते समजलं पाहिजे. As soon as the exam was over, the children went home. As soon as the exam was over, exam was over पहिली घटना आणि the children went home, मुले घरी गेली, दुसरी घटना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.